और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
वालधुनी नदीच्या तीरावर लघुशंकेसाठी गेलेले व्यक्ती तोल जाऊन नदीत पडल्यामुळे बुडून मृत्यू झाल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. आशीर्वाद सोसायटीतील रहिवासी अठ्ठावन्न वर्षीय शशिकांत एनकुळे यांचे आज सकाळी अपघाती मृत्यू झाल्याची दुःखद घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार शशिकांत एनकुळे हे सकाळी आपल्या घरातून पायी बाहेर पडले होते. वालधुनी नदीच्या किनारी लघुशंकेसाठी थांबल्यानं तोल जाऊन ते थेट नदीत कोसळले. नदीतील पाण्याची पातळी पावसामुळे खूप वाढलेली असल्यामुळे ते बुडाले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी तात्काळ अग्निशमन दल तसेच समाजसेवक शिवाजी रगडे यांना संपर्क करून मदतीसाठी बोलावलं. बचाव पथकाने घटनास्थळी दाखल होत शोधकार्य सुरू केलं, परंतु तोपर्यंत त्यांना वाचवणं शक्य झालं नव्हतं. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून एनकुळे कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.